हे संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
हे संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
हे संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
संजय राऊतचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आंदोलन केलंय?
बघा, परवा दिवशी 2-3 दिवसापूर्वी उबाठाचे संजय राऊत यांनी आमच्या नेत्या, शिवसेना नेत्या नीलमताई गोरे यांच्या विरोधात अतिशय चुकीचं एक वक्तव्य त्यांनी केलं. आणि हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सन्मान करायला या ठिकाणी शिकवलेला आहे. पण संजय राऊतला या ठिकाणी देवानं अक्कल घालावी आणि म्हणून त्याला जोडे मारायचं आंदोलन या ठिकाणी शिवसेना पक्ष धाराशिवच्या वतीनं आम्ही आज केलेलं आहे. संजय राऊतनी जे वक्तव्य केलेलं आहे, अतिशय चुकीचं वक्तव्य केलेलं आहे, कारण त्यामुळे ते महिला आहेत, त्यांनी भान ठेवायला पाहिजे बोलताना आपण कुणाविषयी बोलतोय. तर त्या त्या काम करत असताना देखील त्या महिला आहेत आणि महिलांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण काहीतरी बोलतो, आपल्याला मीडिया या ठिकाणी आपल्याला हायलाईट करतो म्हणून आपण मीडियासमोर रोज सकाळी उठून आपण जे सकाळचं कोंबड्याचं एक आपण हे करता, बाक मारता, त्या पद्धतीनं रोज काहीतरी उठायचं आणि बोलायचं आणि मीडियाचा TRP मिळवायचा, अशा पद्धतीचं कृत्य संजय राऊतून थांबवावं. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. अशा पद्धतीच्या पुढच्या काळात वक्तव्य केला तर राऊत साहेब, तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही बंदी करू.